नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी प्रति एकर क्षेत्रामध्ये किती झाडं असली पाहिजेत? शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचं योग्य अंतर कोणतं, त्याचबरोबर प्रत्येक झाडाला बोंडांची संख्या किती आहे किंवा आपण प्रत्येक झाडावरती किती बोंड जोपासू शकतो किंवा जोपासली पाहिजेत, त्याचबरोबर प्रत्येक बोंडाचं सरासरी किती वजन आहे, त्यावरून आपण आपला कपाशी पिकाचं किती उत्पादन निघू शकेल याविषयी सुद्धा सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी एकरी 10,000 झाडं आपल्या शेतामध्ये जोपासतात आणि त्यापासून भरघोस उत्पन्न कशा प्रकारे घेतात याविषयी सुद्धा आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती, कापूस लागवडीचं योग्य अंतर कोणतं. शेतकरी मित्रांनो, प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण कपाशी लागवड केल्यानंतर कमीत कमी 5,000, जास्तीत जास्त 10,000 झाडं लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, कपाशीची लागवड वेगवेगळ्या अंतरावर केल्यावरती आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये किती झाडं मिळतात याविषयी सविस्तर माहिती अगोदर पाहूया. एक नंबरचं जे अंतर पाहणार आहोत ते आहे 3 बाय 1.5 फूट, म्हणजेच दोन लाईनमध्ये 3 फूट अंतर, दोन रोपांमध्ये 1.5 फूट अंतर ठेवायचं आहे. म्हणजेच एका रोपाचं क्षेत्रफळ हे 4.5 फूट आपल्याला मिळणार आहे. एक एकर क्षेत्रफळ जर पाहिलं तर 43,560 इतकं आपल्याला क्षेत्रफळ मिळत असतं एक एकरमध्ये. तर आपण या क्षेत्रफळाला 4.5नं भाग घातला किंवा भागाकार केला तर ह्याचं उत्तर येतं 9,680. म्हणजेच एकरी आपल्याला रोपांची संख्या जी मिळणार आहे ती 9,680 मिळणार आहे. 3 बाय 1.5 फूट अंतर जर ठेवलं तर एवढी आपल्याला रोपांची संख्या एकरी मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बोंडाचं वजन हे 4 ग्रॅम प्रति बोंड जर सरासरी मिळालं आणि प्रत्येक झाडाला जर आपण 30 बोंड जोपासली तर आपल्याला हे उत्पन्न जे मिळतं ते मिळणार आहे 10 ते 11 क्विंटल उत्पन्न आपल्याला प्रति एकर क्षेत्रामधून मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे अंतर जे आहे ते हलक्या जमिनीसाठी आपण वापर करायचा आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक झाडाला सरासरी 40 बोंड जर आपण जोपासली तर आपल्याला सर्वसाधारणपणे 15 क्विंटल हे प्रति एकर क्षेत्रामधून उत्पन्न मिळणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक झाडाला जर 50 आपण बोंड जोपासली तर आपल्याला जवळपास उत्पन्न हे मिळणार आहे ते 19 ते 20 क्विंटलपर्यंत उत्पन्न आपल्याला प्रति एकर क्षेत्रामधून या पद्धतीने मिळणार आहे. मित्रांनो, 2 नंबरचं जे अंतर पाहणार आहोत ते आहे 3 बाय 2 फूट, म्हणजेच 3 फूट 2 लाईनमध्ये अंतर ठेवायचं आहे, 2 फूट हे 2 रोपांमध्ये अंतर ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, या अंतरावरती आपल्याला एकरी रोपं जे मिळणार आहेत ती रोपं मिळणार आहेत 7,000 260 रुपये मिळणार आहेत. आपण जर 43,560 या क्षेत्रफळाला सहानी भागाकार केला तर आपल्याला हे उत्तर मिळतं. शेतकरी मित्रांनो, आपल्याला सरासरी बोंडाचं वजन जर 4 ग्रॅम मिळालं किंवा आपण 4 ग्रॅमची सरासरी बोंड जोपासली तर आपल्याला 30 बोंड जरी प्रत्येक झाडाला मिळाली तर शेतकरी मित्रांनो आपल्याला उत्पन्न मिळणार आहे प्रति एकर क्षेत्रामधून 9 क्विंटल. त्याचबरोबर सरासरी जर आपण या अंतरावरती 40 बोंड प्रत्येक झाडाला जोपासली तर आपल्याला उत्पन्न निघणार आहे 12 क्विंटल. त्याचबरोबर या अंतरावरती 50 बोंड जर प्रति झाडाला जर जोपासली, 4 ग्रॅमचं बोंड हे प्रत्येक सरासरी बोंडाचं वजन आपण धरलं तर 14 क्विंटल आपल्याला प्रति एकर क्षेत्रामधून या अंतरावरती कापसाचं उत्पन्न मिळणार आहे. बरोबर 3 नंबरचं जे अंतर आहे ते आहे 4 बाय 1.5 फूट अंतर आपल्याला ठेवायचं आहे. 4 फूट हे 2 लाईनमध्ये अंतर ठेवायचं आहे आणि 2 रोपांमध्ये 1.5 फूट अंतर ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे अंतर बरेच शेतकरी वापरत असतात किंवा रिकमेंडसुद्धा केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, 43,560 हे प्रत्येक एकराचं क्षेत्रफळ आहे. त्याला जर सहानी भागाकार केला तर याचं उत्तर येतं 7,260. हे अंतर आपण वापरू शकता किंवा 3 बाय 2 हे सुद्धा अंतर आपण वापरू शकता. या अंतरावरती आपल्याला 7,260 रुपये मिळतात. त्याचबरोबर प्रत्येक बोंडाचं सरासरी वजन जर 4 ग्रॅम पकडलं तर आपल्याला प्रत्येक 30 बोंड जर आपण जोपासली प्रत्येक झाडाला तर आपल्याला उत्पन्न प्रति एकर क्षेत्रामधून मिळतं 9 क्विंटल. त्याचबरोबर सरासरी 40 बोंड जर आपण प्रत्येक झाडाला जोपासली तर त्याचं उत्पन्न मिळतं 12 क्विंटल प्रति एकर क्षेत्रामधून. त्याचबरोबर आपण प्रत्येक झाडाला या अंतरावरती 50 बोंड जोपासली तर शेतकरी मित्रांनो 14 क्विंटलच्या आसपास आपल्याला प्रति एकर क्षेत्रामधून उत्पन्न मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, 4 नंबरचं जे अंतर पाहणार आहोत ते आहे 4 बाय 2 फूट, म्हणजेच 4 फूट 2 लाईनमध्ये अंतर ठेवायचं आहे, 2 रोपामध्ये 2 फूट अंतर ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, 43,560 म्हणजेच हे जे क्षेत्रफळ आहे ते प्रति एकर क्षेत्राचं क्षेत्रफळ आहे, हे फुटामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर 4 बाय 2 म्हणजेच 8 या 43,560 या क्षेत्रफळाला भागाकार केला तर याचं उत्तर येतं 5,445. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला 30 बोंड जर आपण प्रत्येक झाडाला जोपासली तर आपल्याला उत्पन्न हे प्रति एकर क्षेत्रामधून मिळू शकतं 6.5 क्विंटल प्रति एकर क्षेत्रामध्ये मिळू शकतं, जर आपलं प्रत्येक बोंड सरासरी 4 ग्रॅम वजनाचं असेल तर. त्याचबरोबर 40 बोंड जर या अंतरावरती आपण प्रत्येक झाडाला जोपासली तर आपल्याला उत्पन्न मिळणार आहे 9 क्विंटल प्रति एकर क्षेत्रामधून. त्याचबरोबर 50 बोंड जर या अंतरावरती म्हणजे 4 बाय 2 फूट या अंतरावरती आपण जोपासली तर आपल्याला उत्पन्न मिळणार आहे 11 क्विंटल प्रति एकर क्षेत्रामधून. बरोबर शेतकरी मित्रांनो, पुढलं जे अंतर आहे म्हणजेच 5 नंबरचं जे अंतर आहे ते आहे 5 बाय 1.5 फूट, म्हणजेच दोन लाईनमध्ये 5 फूट अंतर ठेवायचं आहे, दोन रोपांमध्ये 1.5 फूट अंतर ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे अंतर आहे ते आपल्याला टोटल क्षेत्रफळ म्हणजे 43,560 फूट ह्याला 7.5नं भाग घालायचा आहे. त्याचं उत्तर मिळतं 5808 रोपं आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये या अंतराने लागवड करता येतात. त्याचबरोबर प्रत्येक झाडाला जर 30 बोंडं जोपासली आणि सरासरी वजन जर बोंडाचं 4 ग्रॅम असेल तर शेतकरी मित्रांनो 7 क्विंटल हे कापूस आपल्याला प्रति एकर क्षेत्रामधून या अंतरावरती मिळणार आहे. त्याचबरोबर आपण प्रत्येक झाडाला सरासरी 40 बोंडं जोपासली तर आपल्याला उत्पन्न मिळणार आहे 9 क्विंटल. त्याचबरोबर सरासरी या अंतरावरती आपण 50 बोंडं जर प्रत्येक झाडाला जोपासली तर शेतकरी मित्रांनो याचं उत्पन्न मिळणार आहे 12 क्विंटल प्रति एकर क्षेत्रामध्ये. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो 6 नंबरचं जे अंतर पाहणार आहोत ते आहे 6 बाय 1 फूट. शेतकरी मित्रांनो, दोन लाईनमध्ये 6 फूट अंतर ठेवायचं आहे, दोन रोपांमध्ये 1 फूट अंतर ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे अंतर आहे ते आपण प्रति एकर क्षेत्राचं क्षेत्रफळ 43,560 भागिले 6 केल्यानंतर याचं उत्तर येतं 7,260, म्हणजेच 7,260 रोपं प्रति एकर क्षेत्रामध्ये आपल्याला लागवड करता येतील या अंतरावरती. त्याचबरोबर या अंतरावरती लागवड केल्यानंतर आपल्याला जर सरासरी 30 बोंड प्रत्येक झाडाला मिळाली आणि प्रत्येक बोंड जर सरासरी 4 ग्रॅमचं असेल तर आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये 9 क्विंटल कापूस उत्पन्न मिळू शकतं. त्याचबरोबर जर या अंतरावरती आपण 40 बोंड प्रत्येक झाडाला जोपासली तर 12 क्विंटल उत्पन्न प्रति एकर क्षेत्रामध्ये मिळू शकतं. त्याचबरोबर 50 बोंड जर प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण प्रत्येक झाडाला जोपासली तर आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये उत्पन्न जे मिळणार आहे ते 15 क्विंटलच्या आसपास आपल्याला उत्पन्न मिळू शकतं. 6 प्रकारची आपण अंतरं पाहिलेली आहेत. त्यामध्ये आपण 3 बाय 2 किंवा 4 बाय 1.5 किंवा 5 बाय 1.5 या अंतरावरती लागवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे योग्य अंतर वाटेल त्याप्रमाणे आपला अनुभव कसा आहे त्याप्रमाणे आपण अंतर ठेवून कपाशी पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, कमीत कमी अंतर हे हलक्या जमिनीसाठी ठेवायचं आहे, मध्यम अंतर हे मध्यम ते हलकी जमिनीसाठी ठेवायचं आहे. त्याचबरोबर जास्त जे अंतर आहे ते आपण भारी जमिनीसाठी किंवा मध्यम जमिनीसाठी आपण याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, बागायती बीटी कापसाची लागवड 5 बाय 1 फूट या अंतरावरती भारी जमिनीसाठी करू शकता. त्याचबरोबर कापसाची जोडवळ पद्धतीनं सुद्धा आपण लागवड करू शकता.
5 फूट बाय 2.5 फूट बाय 2.5 फूट एवढं अंतर आपण ठेवू शकता. जोड ओळ पद्धतीत कपाशीच्या ओळीमधील अंतर वाढवून दोन झाडामधील अंतर कमी केल्यामुळं एकरी झाडांची संख्या तेवढीच राखली जाते. त्याचबरोबर बागायती लागवडीमध्ये ओळीतील अंतर वाढल्यामुळं झाडामध्ये सूर्यप्रकाश आणि हवा खेळती राहते. त्याचबरोबर आंतरमशागत, कीटकनाशकाची फवारणी करणं, फुटलेल्या बोंडातील कापूस वेचणी करणं यासारखी कामं करणं सहज शक्य होतं. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचं लागवडीनंतर नियमित सर्वेक्षण करायचं आहे. शेताची कोळपणी, खुरपणी किंवा तणनाशकाचा वापर करून पिकाच्या सुरुवातीची 8 ते 9 आठवडं आपल्याला कपाशीचं पीक हे तणमुक्त ठेवायचं आहे. प्रादुर्भावग्रस्त आणि गळलेली पाते, बोंडे जमा करून नष्ट करायचे आहेत. गुलाबी बोंडअळीग्रस्त डोमकळ्या तोडून आतील अळीसह भाग नष्ट करायचा आहे. पिवळ्या रंगाचे चिकट सापळे लावायचे आहेत. गुलाबी बोंडअळीच्या सर्वेक्षणासाठी 5 कामगंध सापळे आणि पतंगांना सामूहिकरित्या आकर्षित करण्यासाठी 20 सापळे प्रति हेक्टर क्षेत्रामध्ये लावायचे आहेत. म्हणजेच प्रति एकर क्षेत्रामध्ये 8 सापळे आपण लावू शकता. त्याचबरोबर पक्ष्यांना बसण्यासाठी 25 पक्षी थांबे प्रति हेक्टर क्षेत्रामध्ये, म्हणजेच एकरी 10 आपण पक्षी थांबे प्रति एकर क्षेत्रामध्ये लावायचे आहेत. गुलाबी बोंडअळीसाठी ट्रायकोग्रामा या परोपजीवी गांधील माशीच्या अंड्याचे कार्ड 60,000 अंडी प्रति एकर क्षेत्रामध्ये लावायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेतीविषयक कोणतीही समस्या असेल तर किसान कॉल सेंटर 1800 180 1551 टोल फ्री नंबर याच्यावरती सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत वर्षातील 365 दिवस शेतकरी कॉल करून शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती आपण घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.